आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खेतवाडीच्या मंडळाचे पदाधिकारी आहेत. दादा, काय माहिती द्याल, काय काय वैशिष्ट्य आहेत गणपती?
प्रथमतः मी सर्व भाविकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, आपलंही स्वागत करतो. यावर्षी जी आमची बाप्पाची जी विनायकी रूपी मूर्ती आहे त्या संदर्भातलं गणेश पुराणामध्ये, स्कंद पुराणामध्ये, त्याचबरोबर शिवलीलामृतमध्ये छोटा छोटा उल्लेख आहे आणि त्या उल्लेखानुसार आणि जवळजवळ आमच्या मंडळाने आणि मी स्वतः त्या संदर्भातला सर्व अभ्यास करून म्हणजे जवळजवळ 4 ते 5 ग्रंथ मी माझ्या डोळ्याखाली घालून म्हणजे वाचन करून त्या संदर्भातलं सर्व जे म्हणतात ना की थोडक्यात पॉईंट्स काढले, त्या पॉईंट्सच्या आधारे त्या संदर्भातलं चलचित्र आम्ही इथं उभारलेलं आहे हिंदी भाषेमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 2021 साली Khetwadi 8वी गल्ली इथं आमच्या इथेच खेतवाडीमध्ये सेम विनायकी मूर्ती विराजमान केली होती त्या मंडळाने. ही मूर्ती विनायकी रूपीच आहे, पण या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ती बसलेल्या स्वरूपात आणि खरोखरच्या साडीच्या नऊवारी साडीच्या स्वरूपात आम्ही ती विराजमान केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतात लोक की या गणेश पुराणानुसार या विनायकी देवी हे रूप बाप्पाने का घेतलं, कशासाठी घेतलं आणि त्यातून काय निष्पन्न झालं या संदर्भातलं चलचित्र आम्ही इथे उभारलेलं आहे. आणि ह्या चलचित्रातून आम्ही एकच संदेश सर्व खास करून महिला मंडळांना, महिलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपणही कुठे कमी नाही आहात, आपल्यामध्ये पण जी शक्ती आहे ती फक्त जागृत करण्याची गरज आहे, जेणेकरून आजच्या या आधुनिक वेळेमध्ये किंवा सध्याच्या आता एक 2 ते 4 महिन्याच्या काळामध्ये ज्या घडामोडी झालेल्या आहेत किंवा त्या चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत त्या वाईट आणि दुष्ट शक्तींचा कसा नायनाट करता येईल, कसा बिमोड करता येईल, ती शक्ती तुमच्यामध्ये आहे, फक्त ती शक्ती तुम्ही जागवावी, हेच आम्हाला इथून महिलांना आम्हाला सांगायचं आहे. आणि हा संदेश जर मी म्हणतो एकंदर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांपैकी जरी 50% महिलापर्यंत पोहोचला आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी सशक्तीकरण त्यांचं झालं आणि त्यांच्यातून जर त्यांनी प्रत्येक वाईट शक्तींचा जर बिमोड करण्याचा एक चंग बांधला तर आम्ही या आमच्या या उपक्रमामध्ये यशस्वी झालो अशी आमची धारणा आहे.
गेल्या 57 वर्षापासून आमचं हे मंडळ स्थापन झालं.
दादा, ही मूर्ती किती?
हा, ही 34 फूट उंच अशी मूर्ती बनवलेली आहे आम्ही. हो.
34 फुटाची.
या ठिकाणी बरेचसे मान्यवर आले होते, पण काही कारणास्तव गर्दीमुळे आम्ही प्रत्येकाला इथे आम्ही त्यांना एंटरटेन करू शकलेलो नाही आहे. आणि बरेचसे मान्यवर येणारे आहेत, आताही काही मान्यवर आले होते, मला त्यांचं एकंदरीत नाव माहीत नाही आहे, परंतु मला वाटतं बरेच लोक येणारे आहेत. आणि एकंदर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ह्या बाप्पाने हे जे रूप घेतलेलं आहे विनायकी देवीचं आणि ते संपूर्ण मुंबईमध्ये आता प्रसिद्ध झालेलं आहे, तर एकंदर मला वाटतं आपणही मीडियाद्वारे आला आहात तर तशाच मला वाटतं मीडियांचा ओघ, माझं एवढीच इच्छा आहे की महिलांनी यामधून बोध घेणं गरजेचं आहे. कोणी सेलिब्रिटी येऊ न येऊ, पण या महिलांना सशक्तीकरणाचा जो धडा आहे तो या चलचित्रामधून महिलांनी जर घेतला तर आम्ही याच्यामध्ये यशस्वी झालो असं आम्ही समजतो.
पहिल्या दिवसापासून साधारण किती भाविक येतात? काय?
जवळजवळ पहिल्या दिवशीपासून म्हणजे शनिवारी दुपारपासून आम्ही चलचित्र सहित बाप्पाची जी मूर्ती आहे ते आम्ही दर्शनासाठी आम्ही विराजमान केलेली आहे. तर सांगायला आम्हाला खूप आनंद वाटतोय की आमच्या जे मंडळाचे सर्व तमाम कार्यकर्ते, लहान मोठे, अगदी अगदी 5 ते 6 वर्षाच्या मुलांपासून जे कार्यकर्ते 60 वर्षापर्यंतचे, ते सर्व कार्यकर्ते दिवस रात्र झटत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, रोज सकाळी आम्हाला 6:30 ते 7 आणि आज सकाळी तर मला वाटतं 7:30पर्यंत चलचित्र चालू होतं. आणि आत्ताच्या घडीचं जर तुम्ही स्वतः लाईव्ह बघितलं असेल की जी गर्दी तुम्हाला आपल्याला बाहेर दिसत आहे आणि जो महिलांचा आणि पुरुषांचा सर्वांचा ओघ जो आहे, त्यामुळे आम्हाला चलचित्र नाईलाजाने बंद करावं लागतंय, कारण काय पब्लिकला आम्ही कंट्रोलच करू शकत नाही आहे. आमची एवढीच इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी या बाप्पाचं दर्शन घ्यावं आणि महिलांनी यातून धडा घेऊन त्यांनी स्वतःला सशक्त करावं, एवढीच आमची इच्छा आहे आणि आमच्या मंडळाची इच्छा आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
तर आपण पाहिला खेतवाडीचा सुखकर्ता.